रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीने भरलाय गोठा, गाई म्हशीने भरलाय गोठा, दया दुधाचा नाही बाई तोटा, दया दुधाचा नाही बाई तोटा. अन खोटं नाही बोलायचं, अन खोटं नाही बोलायचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दुधई काची तिला गाई झाली, दही दुधई काची तिला गाई झाली. अन खोटं नाही बोलायचं, अन खोटं नाही बोलायचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण ग माझा लय बाई साधा, कृष्ण ग माझा लय बाई साधा. अन खोटं नाही बोलायचं, अन खोटं नाही बोलायचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही हाय लोण्याचं, दही हाय लोण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं, अन खरंच बाई बिगर पाण्याचं.